नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर 16 हप्ता हा लवकरच पडणार. तर शेतकरी मित्रांनो, कधी पडणार ते पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग शेतकरी मित्रांनो, पाहूया. शेतकऱ्यांची eKYC February अखेर होणार पूर्ण. शेतकरी सन्मान योजनेच्या हप्त्याचे होणार लवकरच वितरण. 440 लाख शेतकऱ्यांपैकी 8,000 शेतकरी वंचित. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 16व्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात आतापर्यंत 4,40,546 शेतकऱ्यांपैकी 4,32,326 शेतकऱ्यांची eKYC पूर्ण करण्यात आली आहे. 4,35,835 शेतकऱ्यांपैकी 4,20,756 शेतकऱ्यांची आधार जोडणी पूर्ण केली आहे. अद्यापही जिल्ह्यातील 8,220 शेतकऱ्यांची eKYC तर 14,812 शेतकऱ्यांची आधार जोडणी बाकी आहे. अशीच माहिती पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.